बघायचं ना सर? मॅडम बघायचं आहे. दीदी, तुम्हाला बघायचा मॅजिक शो? खाली बसून घ्या तुम्ही, बसा तिथं खाली. बघू ना, ठीक आहे, थांबून बघा दीदी. हा, उठून थांबा. हा, बर्थडे गर्ल आहे का ते? हा, मी बघितलं नाही बर्थडे गर्लला. हा, बर्थडे गर्लला खुर्ची द्या. हा, बर्थडे गर्ल, तुमच्यासाठी मी शायरी सांगणार. काय सांगणार दीदी? सर, बर्थडे गर्लसाठी ना एक शायरी पण सांगणार. हा, तर मॅजिक शो सुरू करूया काकी. येस या नो? जोरात सांगा सर. यस. जेवढं पण साहित्य लावलेलं आहे ह्याच्यामध्ये जादू मंतर काय नो. हा सर, ओनली वन मॅजिक. काय सर? One magic. काय सर? मॅजिक. जादू माझ्याकडे राहिला असते ना, कोल्हापूर सोडून मी इकडे आला नसता. घरात बसून जादू मारून मोटर गाडी, पैसे, बंगला केला असता सर. या फक्त ट्रिक्स आहे. काय ट्रिक्स? देवानं एक कला दिली सर. काय दिली? कला. जादूगर का जादू हाथों का कमाल है. मैजिक शुरू करेंगे अभी मैडम? ठीक है, तो कोई दीदी आएंगे, दीदी के हाथ से पहला मैजिक शुरू करेंगे. कोण दीदी येणार? त्यांच्या हाताने सुरू करूया पहिला मॅजिक. तर कोण येणार दीदी? हा ताई, तुम्ही या. आजा आजा, तुमच्या हाताने दाखवूया मॅजिक. दीदी या, चांगला मॅजिक. तुम्हाला ग्रीन साडी. या दीदी, दीदी या या. क्लॅप करा दीदींसाठी जोरदार. टाळ्याचा आवाज येत नाही. हा दीदी, इकडे थांबा. काय नाव तुमचा? सकीला. काय नाव आहे सर? सकीला है ना? तर दीदी, तुम्ही खरं बोलणार खोटं? खरं. काय म्हणते सर? खरं खरं, खोटं नाही. हा हा दीदी खरी आहे. कोण आहे खरी दीदी? खरी खरं बोलणार आहे ना दीदी? तर असा हात करा, दोन्ही हात. हा. तुम्हाला मॅजिक शिकवतो. काय शिकवतो? मॅजिक. घरी गेलं की सरांना शिकवायचं. कुणाला शिकवणार? सरांना. ठीक आहे, असा हात करा. तुम्ही खरं बोलणार ना? तुम्ही आता कुठून आले? अरे, खोटं बोलतोय दीदी. हा, कुठून आले? पारगाव नाही, चेनवर आले तुम्ही. आता कुठून आले? चेनवर आले. हा, दीदी खोटं बोलते. काय दीदी, असे हात करा, क्लॅप करा. आता मूठ बंद करा, दोन्ही हात. हा सर, एक माईक द्या की यांना मॅडमला. दमेल ना? उजवा हात, सीधा हाथ में ले लो माइक. ठीक है, ऐसा हाथ करना है, दोनों हाथ. हाँ? बोलो, एक हाथ. हाँ,
हात हा.
हा, दुसरा वाला हात हा.
दुसरा वाला हात हा.
एक पैर हा.
एक पैर हा.
दुसरा वाला पण.
दुसरा वाला पण.
आता बोला, दोघी हात हा.
दोघी पण हात हा.
हा, माझ्याकडे आता काय सर, मॅडम? चेंडू आहे. काय? बॉल, बॉल. काय सर? चेंडू, बॉल आहे ना? तर मॅडम काय? बॉल. 20 कलर कुठला आहे पोरांनो? दीदी, बटी काय, कुठला कलर? लाल नाही सर, पिंक, पिंक. कुठला आहे मॅडम? पिंक कलरचा बॉल आहे. तर दीदी, माहिती हातात घ्या. बॉल आहे ना, दोन्ही हातामध्ये धरायचं, दोन बोटात. एक उंगली अशी करायची. कशी करायची? हा, मधल्या बोटात, असं मधल्या बोटात धरायचं. या उंगली अशी करा, असं असं. हा, असं असं हात घ्या स्ट्रेट. उंगली अशी फिरवा. हा, असं सर्व फिरवा. दीदीकडे असं बोट करा, असं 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 बोट धरा. हा, हात वर घ्या. ठीक आहे. तर आहे काय? एक, दोन, तीन म्हणला, या दीदीच्या हातातला बॉल आहे ना, कुठे जाणार माहिती आहे दीदी? बड्डे गर्ल, कुठे जाणार? स्टँडला. कुठे जाणार? कुठे जाणार भाभी, मॅडम? स्टँडवर जाणार. कुठे जाणार सर? फुटबॉल आहे स्टँडवर. एक, दोन, तीन म्हणला, बॉल तिकडं, दीदी पण तिकडं. जाऊ दे ना दीदी. दीदी असतं यार. हा, माझ्याकडे आहे ना सर एक कापड. काय आहे सर? काय कापड? कापड आहे ना सर, लई लांबून आणला. कुठून आणला दीदी? लई लांबून. कुठून सर? लई लांब. आवाज कमी येते हा. काकी, कुठून आणला? लई लांब. गाव कुठं माहिती आहे सर? लई लांब. दीदी, कुठून आणला? लई लांब. गाव माहिती नाही. काकी, मॅडम, कुठून आणला माहिती आहे दीदी? लई लांब. लई लांब म्हणलं की गांधीनगर. कुठून आणला सर? गांधीनगर. आमचा कोल्हापूर गांधीनगर लई लांब आहे हा. जायला 4 तास लागते सर. कापड बघा खाली आहे. दीदी, द्या इकडं. बॉलचा कलर लक्षात ठेवा पोरांनो. कुठला कलर? पिंक कलर आहे सर, पिंक कलर. एक, दोन, तीन म्हणलं, बॉल स्टँडवर जाणार. कुठं जाणार? स्टँड में. आप भी उधर जाएंगे. एक, दो, तीन. देखो, बॉल है क्या गया है? है, देखो, चेक करो. आहे ना बॉल? मॅडम, बॉल आहे हा, गेला नाही, आत्ता जाणार. एक, दोन, तीन म्हणलं, बॉल तिकडं, दीदी पण तिकडं. जाऊ दे दीदी, आराम ना. दीदी, हात असं कर, लेफ्ट हात. मूठ बंद कर, सोडू नका. जाम जरा असं. आणि दीदी कोण येणार? दीदी कोण येणार?
दादाला नंतर घेतो, दादा शेवटला. दीदी येणार तुम्ही? या या दीदी, असा हात वर करा. दीदी, काय नाव तुमचा? इथे इथे या. पूजा दीदी. काय सर, काय नाव दीदी? पूजा. देवाची आपण पूजा करते, दीदीचा पण नाव चांगला ठेवलंय, पूजा नाव. तुमची बायको आहे काय? ठीक आहे, ठीक आहे. सर आमचा हुशार आहे हा. दीदी, इकडे या तुम्ही.
त्याला खाली बसायला.
हा, इथे दिला सर का? तर दीदी, तुम्ही कुठून आले? बारामती. कुठून आले सर? दादाच्या गावाचे आहे ना? तर सर, बारामतीमध्ये एअरपोर्ट मध्ये माझा कार्यक्रम झाला पहिला सुरुवातीला ओपनिंगला. तर दीदी, आता मॅजिक शो सुरू करायला. तर दीदी, असा हात करा. मला माहित होता मॅडम दीदी येणार, यांच्यासाठी स्पेशल चीज आणला. काय आणला सर? स्पेशल चीज. भया का आणला दीदी पटकन? स्पेशल चीज. ते हाय का गेला माहिती नाही, कोल्हापूरवरनं आणला. कुठून आणला मॅडम? कोल्हापूरवरनं. जरा उत्तर दिलं तर चांगलं वाटेल हा. कुठून आणला? कोल्हापूरवरनं. ते हाय काय गेला माहिती नाही. मॅडम जरा बघूया. दीदी लय मोठी हुशार आहे पूजा दीदी. हात घालून बाहेर काढायचं. काय काढायचं? स्पेशल चीज. काय काढायचं दीदी? स्पेशल चीज. ते हाय काय गेला माहिती नाही. दीदी, हात घालून बाहेर काढा. सर, माहिती आहे तुम्हाला काय स्पेशल चीज? सर, मॅडम, माहिती आहे काय? विंचू, विंचू सर, विंचू is corporate. विंचू माहिती आहे ना? येता येता विंचू घेऊन आलेला. ते हाय काय गेला माहिती नाही. पूजा दीदी लय मोठी हुशार आहे, हात घालून बाहेर काढाल. काढणार ना दीदी? सर काय करत नाही हा. जिनी याला टच केला त्याला बोधपूज करणार. हात घालून बाहेर काढायचा दीदी, आराम ना. दीदी, हात घाला, बाहेर काढा. काय काय नाव चेष्टा केली. हात घालून बघा. नाही नाही, काय नाव खाली खाली. काय काय नाव दीदी? खाली काय नाही ना? सोडा दीदी. बघा तुम्ही उजव्या हातानं काय याच्यामध्ये? नाही नाही, कुछ नाही, कुछ नाही सर. पिशवी खाली आहे, उलटा भाग आहे सर आणि हे सरळ भाग आहे. काय दीदी, मॅडम? सरळ भाग आहे. तर मॅडम बोलणार मॅजिशियन हुशार आहे, बोलता बोलता इकडनं काय तर टाकला असेल, है ना दीदी? परत एकदा चेक करा. काय दीदी? काय ना? सोडा दीदी. पिशवी आहे ना, असं धरायचं दोन हाताना. ठीक आहे, माहिती आहे इकडं. दीदी धरा, दोन्ही हाताना धरायचं, पिशवी सोडायचं नाही. काय म्हणलं सर, मॅडम, काकी, भाभी? पिशवी सोडायचं नाही. पिशवी सोडली रात्री 12 वाजता. किती वाजता सर? किती वाजता पोरांनो? दीदी, 12 वाजता पूजा दीदी पक म्हातारी होणार. काय होणार सर?
म्हातारी होणार. चेष्टा करत नाही हा. तर मॅडम, तुमचा हात वर घ्या उजवा. तर बॉल कुणाकडे आहे सर? बॉल, बॉल अकिला दीदी, अकिला काय म्हणतो? सखीला, सखीला. मला वाटलं अकिला. दीदी, असे हात करा. सकीला दीदीकडे बॉल आहे. कुणाकडे आहे सर? सकीला दीदीकडे ना. बॉल आता बस स्टँडला जाणार. कुठे जाणार दीदी? बस स्टँडला. कमॉन ज्वाली, कमॉन मॉली, गो गो गायब. औ बॉलची हवा कॅच. काय केली दीदी? हवा कॅच. एक, दोन, तीन, जा. बॉल गेला. आहे का गेला दीदी? हाय हाय, बॉल आहे हा सर. एक, दोन, तीन म्हणला, बॉलची हवा तिथं सोडला. काय सोडला सर दीदी? बॉलची हवा आहे ना. एक हात वर घ्या, हात वर घ्यायचा. एक हात खाली घ्या, हात खाली घ्या. माहिती द्या इकडं. खाली घ्या दीदी हात. असं असं कॅच धरायचं. काय धरायचं? कॅच करायचं. हात वर करा दीदी, असं हात वर करा, हात वर घ्या. एक, दोन, तीन म्हणलं, वरचा हात सोडायचा. एक, दोन, तीन, सोडा दीदी. दीदी बॉल, चेष्टा करू नका. बॉल द्या मॅजिशियनचा. दीदी बॉल, मॅजिशियनचा बॉल द्या. दीदी, बॉल कुठे गेला? बस स्टँडला गेला. कुठे गेला सर? बस स्टँडला बॉल गेला. दीदी, असा हात करा. उजवा उजवा हात. माईक मध्ये बोला, माईक मध्ये बोला. मॅजिशियन.
Magic show.
Ball गेला.
बॉल गेला.
जाऊ दे.
जाऊन दे.
जाऊ दे. दीदीचा काय जातोय? मॅजिशियनचा नुकसान करते म्हणते. जाऊ दे, येऊ दे, येऊ दे दीदी. हा, ये द्या माईक इकडं. दीदी, एक हात असं करा, एक हात कमरावर ठेवा, अमिताभ बच्चन सारखं असं थांबायचं. हा, असं कसं थांबणार? असा. बोला, एक, दोन, तीन, चार.
एक, दोन, तीन, चार.
1, 2, 3, 4.
1, 2, 3, 4.
बोला, रकुडे मुंडे नाला इथे. बोला बोला बोला. आप रगड आप रहा. बोला बोला. आप रगड आप रहा.
कडा.
गिली गिली चू.
गिली गिली सू.
बॉल ये.
बॉल ये.
लवकर ये.
लवकर ये.
ये ये ये. आओ. बॉलची हवा कॅच. काय केली सर? हवा कॅच. तिथे असे हात करा, मुठ्ठी बंद करा. काय बंद केले? बॉलची हवा. काय केली सर? बॉलची हवा. एक, दोन, तीन, टाका इकडं. काय टाकला दीदी? बॉलची हवा. काय सोडला सर? बॉलची हवा. पहिला काय होता? पहिला काय होता? खाली होता ना दीदी? असा हात लांब करा. एक, दोन, तीन म्हणला, तोंड उघडायचं. काय उघडायचं दीदी? तोंड उघडायचं. काकी, मॅडम, जरा इकडे लक्ष द्या, नंतर घरात जाऊन बोला. पकडायचं. ठीक आहे दीदी, हात वर करा. एक, दोन, तीन बोल. एक, दोन, तीन बोलला, तीन, तोंड उघडायचं. हा?
कमॉन चॉली, कमॉन मॉली, बॉल लवकर घेऊन ये. आओ जा पिशवी. एक, दोन, तीन. तोंड उघडा. तुमचा नवा पिशवीचा मग तुमचा तोंड उघडशील. बघा दीदी, बॉल आले का चेक करा. या बघा सर, मॅडम, बॉल आला. क्लॅप करा जोरात. Thank you दीदी, thank you, thank you madam, thank you भाभी. जाओ आराम से बैठो. सर, हे मॅजिक आहे. काय मॅडम? मॅजिक. सर, काय मॅजिक आहे? भारत के अंदर, भारतामध्ये मोठे मोठे मॅजिशियन आहे. काय सर? मोठे मोठे मॅजिशियन आहे. जादूगार भैरव, PC सरकार, के लाल, रघुवीर जादूगार पुण्याचा. नाही कडक आहे आणि कडक करूया तुम्हाला, ठीक आहे ना? असा हात करा, असा असा हात करा.